श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आज बाळूमामा तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझे पुढील पाच मिनिट तू मला दे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक, अशी बाळूमामांची आज्ञा आहे. अरे माझ्या बाळा, असा चेहरा पाडून बसू नकोस. लवकरच तुझ्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने तुझे आयुष्य भरभरून जाणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझ्या प्रत्येक कामामध्ये तुला यश नक्कीच मिळेल. पैशाचे मार्ग निर्माण होतील आणि तुझी आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारेल. माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी योग्य ते नियोजन केले आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला आशीर्वादाचा लाभ मिळेल. अरे माझ्या बाळा, जीवनात चांगली कर्म करत चल, चुकलेल्यांना माफ कर, अनाथांचा हात धर, भुकेल्यांना खाऊ घाल आणि मग बघ, मी तुला कशाचीही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन राहू दे आणि मग बघ माझ्या बाळा, तुझे आयुष्य कसे सोपे होऊन जाईल. माझ्या बाळा, जीवनात तू कधीही कसलीही चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक संकटाला आणि मनाला सांगत जा की माझ्या पाठीशी माझे मामा आहेत. आता तुझ्या सर्व चिंता तू माझ्यावर सोपव आणि तू चिंतामुक्त हो. माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, चिंता म्हणजे आयुष्याची चिंता होण्यासारखी आहे. आयुष्य हे खूप सुंदर आहे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य हे एक कोडं आहे, परमात्म्याची माय आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामध्ये आसक्त होऊ नकोस. सर्व माझे बाळूमामांचे भक्त जिथे आहेत तिथून डोळे बंद करून अंतकरणातून बाळूमामांचं नाव घ्या आणि बाळूमामांच्या नावानं चांग भलं कमेंट बॉक्स मध्ये टाईप करा, भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनात अडचणी नसून त्या मनामध्ये असतात. तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील.
म्हणून आयुष्यातील अडचणींना कंटाळून बसायचं की नाही हे तू ठरव. जीवनात प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती तुमच्या पाठीमागे सुद्धा तुमच्याशी प्रामाणिक असते. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात अशक्य असं काहीच नाही. जीवनात वेळ आलीच तर चाळणीत सुद्धा पाणी नेऊ शकतो. फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत वाट पाहण्याची गरज आहे. अरे बाळा, तुझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय हे तुला माहित नाही, पण तू माझे नामस्मरण करत राहा. परमेश्वराच्या सेवेमध्ये स्वतःला व्यस्त ठेव आणि तुझे कर्म तू करत राहा. तुझ्या डोक्यावर माझ्या आशीर्वादाचा हात आहे आणि तुझ्या प्रयत्नांना माझी साथ आहे. म्हणून बाळा, चिंता करणे सोडून दे, कारण ज्यांच्या डोक्यावर मामांचा हात असतो तर तो साक्षात परब्रह्माचा हात आहे. त्याला घाबरण्याची मुळीच गरज नाही. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे चांगले दार उघडले जाईल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाही, कारण संकट हा जीवनातील एक भाग आहे. पण बाळा, तू जर नेहमी माझे नामस्मरण, माझे चिंतन आणि माझी श्रद्धेने सेवा, माझ्यावर अटळ विश्वास असेल तर तुझ्यावर आलेले संकट नक्कीच हलके होईल. ही संकटे तुला फुलासारखे जाणवतील. हे संकट असून सुद्धा तुझ्या ओठावरती एक स्मित हास्य असेल, तेव्हा समजून जा की मुळात जीवनाचा सार तू समजून गेला आहेस. अरे बाळा, जीवनात वेळेला महत्व दे, पण जिथे तुला महत्व नाही तिथे तू वेळ वाया घालवू नकोस. अरे बाळा, रुद्राक्ष असो किंवा माणूस, पण ते एकमुखी भेटणं खूप कठीण असतं. तुम्ही सहमत असाल तर हो बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा.
जीवनात ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच लोक तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोलले होते तेच तुम्हाला गोड बोलतील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. बाळूमामांचे बोल मोडू नका, नक्कीच तुमचे सोन्याचे दिवस येतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग.